नुकत्याच पार पडलेल्या अ, विधानसभा इलेक्शनमध्ये महायुतीला चांगलं घवघवीत यश मिळालं आणि त्या यशाबद्दल अ, शहाजी भोईटे वाघोली येथून काय बोलतात, घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
खासदार रणजित हिंदुराव नाईक निंबाळकर यांनी उत्तर कोरेगावच्या सव्वीस गावासाठी झिरो पॉईंट बावन्न टी एम सी पाणी उपलब्ध करून दिलं आणि वसना स्कीमची दुसरी नवीन पाईपलाईन मंजूर करून उर्वरित सव्वीस गावांना उर्वरित गावांचा समाविष्ट करून ही योजना पूर्ण करण्याचं नियोजन केलं. टेंडर टेंडर काढलेलं आहे नियोजित पाईपलाईनचं आणि यामुळे सचिन पाटील आमदार आमदार होण्यास मोठी मदत मिळाली. त्याचबरोबर करंजखोप येथील लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम उत्तर कोरेगावच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच अफाट जनसमुदाय महिलांचा जमा झाला आणि खरी तर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात सचिन पाटलांची विजयाची मूर्तिमेट रवली गेली. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी गरजू गरीब मुलींना एक हजार सायकलचं वाटप करून विधानसभा निवडणुकीसाठी सचिन पाटलांना विजयाचा मार्ग सुकर केला आणि उत्तर कोरेगावातील सव्वीस गावाचा विकासात कटिबद्ध राहू, पाणी प्रश्न असेल, शेतीचा पाण्याचा प्रश्न असेल, हे सोडवण्याची हमी दिली आणि त्यामुळे सचिन पाटील आमदार झाले. आणि उर्वरित इथून पुढच्या काळात पाण्याचा प्रश्न असेल, शेतीच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, लाईट दिवाबत्तीचा प्रश्न असेल, सर्व प्रश्न सोडवण्यासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यम हे आणि आमदार सचिन पाटील हे उत्तर कोरेगावचा विकास करतील याची आम्हाला खात्री आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये पण अशाच पद्धतीचं भरघोस यश आणि येणारे सगळे उमेदवार प्रचंड बहुमताने के कोरेगावच्या सव्वीस गावाच्या वतीने, उत्तर कोरेगावच्या वतीने सचिन पाटील आमदार म्हणून निवडून प्रचंड मतांनी निवडून आल्याबद्दल खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर यांचा खासदार श्री नितीन काका पाटील यांचा सत्कार उत्तर कोरेगावच्या वतीनं येणाऱ्या पाच सहा दिवसात पिंपळ बुद्रुक, सोनके, वाघोली, करंजखोप या ठिकाणी प्रचंड जनसमुदायाच्या उपस्थित होणार आहे. आभार आणि उत्तर कोरेगावमधील जनतेने दिलेलं प्रचंड मतदान त्याचा आभाराचा एक कार्यक्रम याची व्यक्त केला जाणार आहे.